पत्रकारांचे लढवय्ये नेतृत्व संजयजी भोकरे. ग्रामीण आणि शहरी भागात काम करणाऱ्या पत्रकारांना शासनाच्या सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहेत. पत्रकारांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्यात येत असून अनेक प्रश्न मार्गी लागले आहेत. यासाठी राज्य मराठी पत्रकार संघाचे प्रदेश संघटक, दैनिक महानगरी व दैनिक जनप्रवास या दैनिकांचे संपादक तथा अंबाबाई तालीम संस्था मिरज सांगली या संस्थेचे अध्यक्ष, महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार प्राप्त आमचे मार्गदर्शक संजय भोकरे प्रयत्नशील आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेला कार्याचा आढावा राज्यातील बहुसंख्य वृत्तपत्रांचे संपादक तसेच पत्रकार, वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे सभासद आहेत. राज्यातील कोकण, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, नागपूर, पश्चिम महाराष्ट्र या भागात संघटनेनं सभासदांच्या विविध प्रश्नांवर मोर्चे, आंदोलने उभारून हा संरक्षण कायदा अंमलात आणण्यासाठी सातत्याने प्रयत्न केले. आज त्याला यश मिळालं आहे. राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, मुंबई या ठिकाणी पत्रकार भवन उभारलं असून पत्रकारांच्या पाल्यांना शिक्षणात सवलती मिळाव्यात, उच्च शिक्षणातही सवलती मिळाव्यात, तसेच राज्य मराठी पत्रकार संघाचा विस्तार विविध राज्यात करण्यासाठी पत्रकार संघाचे प्रदेश संघटक संजय भोकरे प्रयत्नशील आहेत. याबरोबरच राज्यातील पत्रकारांना देशाच्या राजधानीत थांबवण्यासाठी पत्रकार भवन उभारलं आहे. पुणे, औरंगाबाद, मुंबई, कोल्हापूर या ठिकाणी देखील पत्रकार संघाच्या सभासदांसाठी पत्रकार भवन उभारलं आहे. सभासदांना संघटनेमार्फत पाच लाख रुपयांचा विमा संरक्षण, शासकीय विश्रामगृहांवर प्राधान्यक्रम, टोल नाक्यावर सवलत, सभासदांच्या पाल्यांना उच्च शिक्षणासाठी राखीव कोटा ठेवण्यासाठी भोकरे साहेब प्रयत्नशील आहेत. अधिस्वीकृती धारकांनाच राज्य शासनाच्या मोफत रेल्वे, एस टी, एअरलाईन, शासकीय विश्रामगृहावर प्राधान्य दिलं जातं. त्यामुळे ग्रामीण भागातील पत्रकारांवर अन्याय होतो. आरोग्य, विमा संरक्षण, मोफत प्रवास या तीन मुद्द्यांवर केंद्र व राज्य शासनाकडे प्रस्ताव सादर केला असून ग्रामीण पत्रकारांना या सवलतींचा फायदा देण्याचा प्रयत्न संजय भोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली केला जात आहे. संघाचे राज्यात विविध ठिकाणी शैक्षणिक उपक्रम सुरू असून सामाजिक नाळ जोडली जात आहे. ग्रामीण भागासह वर्तमानपत्रातील श्रमिक पत्रकार, मुक्त पत्रकार, छायाचित्रकार यांच्या संरक्षणासाठी व संघाने नेहमीच मदतीचा हात पुढे केला आहे. संघटना कोणतीही असो, मात्र पत्रकारांना संरक्षण, त्यांच्या कार्याची दखल घेणारी संघटना भविष्यात पत्रकारांना तारू शकते. त्यासाठी संघटनेमार्फत विभागनिहाय अधिवेशने, गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव, पत्रकार दिन, सांस्कृतिक, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांचा गुणगौरव कार्यक्रम सुरू आहे.
गुणवंतांच्या पाठीवर भोकरे साहेब नेहमीच शाबासकीची थाप देत आहेत. संघाने दिवंगत पत्रकारांच्या कुटुंबियांना आर्थिक मदतही दिली आहे. यासाठी भोकरे साहेबांनी सातत्याने प्रयत्न केले आहेत. आज राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक तालुक्यात राज्य पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि सभासद आहेत. शहरी आणि ग्रामीण भागातील पत्रकारांच्या समस्या सोडवण्याचे काम सातत्याने होत आहे. अनेक पत्रकारांना हालाकीच्या परिस्थितीत पत्रकार संघाकडून आर्थिक मदत केली जात आहे. संघाच्या सभासदांना अधिस्वीकृत कार्ड मिळवून देण्यासाठी प्रयत्न होत आहेत. समाजातील विविध घटकांना त्यांनी केलेल्या कार्याबद्दल पत्रकार संघांकडून गौरवण्यात येत आहे. यासाठी माननीय भोकरे साहेबांचे मार्गदर्शन मिळतंय. संघामार्फत उत्कृष्ट पत्रकारिता जीवन गौरव पुरस्कार, सांस्कृतिक पत्रकारिता, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक कार्य करणाऱ्या व्यक्तींना व संस्थांचा पुरस्कार देऊन गौरव केला जातोय. तसेच राज्यभरात पत्रकारांची मोट बांधण्यासाठी राज्य संघटक संजय भोकरे साहेबांच्या कल्पक नेतृत्वातून संघटनेचा विस्तार राज्याच्या पलीकडे जाऊन ऑल इंडिया जर्नालिस्टची स्थापना करण्यात आली आहे. नची दिल्ली येथे भव्य दिव्य इमारतीत कार्यालय सुरू करण्यात आलं आहे. कवी कुसुमाग्रज यांनी म्हटल्याप्रमाणे मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, या न्यायाने महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ माननीय भोकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उद्दिष्ट व ध्येयाच्या दिशेने वाटचाल करीत आहे. साहेबांना वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. नुकतीच भोकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार संवाद यात्रा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून काढण्यात आली. या यात्रेस सर्व जिल्ह्यातील पत्रकारांचा उदंड असा प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेसोबत पत्रकारांसाठी लाडका पत्रकार योजना राबवण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू झाले आहेत. डॉक्टर विश्वासराव आरोटे, प्रदेश सरचिटणीस, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई.